फक्त चार साहित्य वापरून आणि दोन मिनिटं मिक्सरमध्ये फिरवून बनवलेला हा लज्जतदार पदार्थ तुमच्या सगळ्यांना नक्की आवडेल. तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, मी आहे मनाली आणि Manali's Kitchen Stories मध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. तर आज मी बनवलेला आहे लाल भोपळ्यापासून डोसा किंवा धिरडं म्हणू शकता. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लाल भोपळा. तो मी कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या घेऊन शिजवून घेतलेला आहे. खूप जास्ती त्याचा गाळ करायचा नाहीये, फक्त स्मॅश होईल असं करायचंय. त्यानंतर मी घेतलेला आहे एक वाटी sabudana. तर हा sabudana मी काल रात्री भिजत घातला होता, पण भिजत घालताना फक्त पाणी याला स्पर्श होईल एवढंच घातलं होतं, त्याहून जास्ती घालायचं नाहीये. त्याच वाटीने मोजून मी तीन वाट्या varai घेतलेली आहे आणि ती पण मी रात्री भिजत ठेवली होती आणि आता मी ती छान धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे सैंधव मीठ, चार मिरच्या आणि थोडंसं आलं. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. तर त्यासाठी आता मी मिक्सरमध्ये इथे varai घेतलेली आहे. आपण जेवढी varai घेतली त्याच्या अर्धी varai आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. तसंच अर्धा sabudana आता मी त्याच्यामध्ये टाकतीये. दोन मिरच्या टाकल्या, थोडंसं आलं घालायचंय आणि भोपळ्याचे काही काप आपण जे इथे घेतलेले आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे. मी इथे भोपळा हा मिक्सरला फिरवून घेत आहे. जर तुम्हाला भोपळा किसणीवर किसून घालायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता, तसंही खूप छान लागतं. मी काल तसंच केलं होतं तर ते पण खूप छान लागत होतं. तर तुम्ही किसून घाला किंवा असा वाटून घाला, दोन्ही पद्धतीने घालू शकतात. नेहमी नेहमी तोच तोच वरईचा डोसा खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा हा लाल भोपळा टाकून तुम्ही डोसा करून बघा, खरंच खूप छान लागतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा डोसा लागतो. तर हे बघा, आता इथे मी मिक्सरमध्ये सगळं फिरवून घेतलेलं आहे आणि आता जी आपला उरलेला जी varai होते ती पण आता मी ह्याच्यामध्ये फिरवून घेते. त्यामध्ये मी कुठेही सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो वापरत नाहीये. ते न वापरता सुद्धा आपला डोसा एकदम जाळीदार बनतो. तुम्हाला जर varai आणि sabudana रात्री भिजत घालायला शक्य झालं नाही तर तुम्ही सकाळी एक तासभर आधी सुद्धा varai आणि sabudana भिजत घालून हा डोसा बनवू शकता. ह्याच्या टेक्स्चरमध्ये काहीच फरक पडत नाही. मी या आधी देखील घरातल्या साहित्यांपासून झटपट होणाऱ्या पदार्थांचे रेसिपीज माझ्या चॅनलवर शेअर केलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की ते व्हिडिओज बघा, त्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर आता इथे आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. त्याबरोबरच आपण थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहोत आणि सैंधव मीठ घालणार आहोत. आता हे पण सगळं मिश्रण छान चमच्याने हलवून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात. खूप जास्ती पातळ करायचं नाहीये, मध्यम स्वरूपाचं आपल्याला बॅटर हवंय. त्यानंतर आता त्याचबरोबर खायला मी इथे छान चटणी करून घेतली, एकदम सोपी आहे. थोडा ओला नारळ मी किसून घेतला, थोडा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे मी मिक्सरला फिरवणार आहे आणि वरून तेलाची फोडणी देणार आहे. तर आता आपण इथे आपला डोसा काढून घेऊयात. पहिल्यांदा मी पॅनला तेल लावलं आणि हा डोसा आपण छान ह्याच्यावर पसरवून घ्यायचा आहे.
पसरवून झाला की आपल्याला मध्यम गॅसवर त्याला छान भाजून घ्यायचंय. साईडने थोडंसं तेल सोडूयात. हे बघा, आपण बघू शकतो किती छान सुंदर त्याला असे बुडबुडे आलेले आहेत. म्हणजे आपलं नेहमीचं जे डोशाचं बॅटर असतं तसंच हे दिसतं आणि त्याच्यापेक्षा खूप छान लागतं. तर साधारण एक दोन मिनिटं ह्याला लागतात. दोन्ही बाजूनी आपण ह्याला छान भाजून घेणार आहोत. एका बाजूने छान भाजून झालं की दुसऱ्या बाजूने आपल्याला त्याला पलटी करायचंय. तुम्ही इथे बघू शकता खूप छान पिवळा कलर आलेला आहे. आपण त्यामध्ये कुठलाही कलर मिक्स केलेला नाहीये तरी पण हे इतकं छान दिसतंय. कधी कधी काय होतं ना, लहान मुलांना ना खायला थोडंसं अट्रॅक्टिव्ह काहीतरी दिलं ना की ते खातात. त्याच्यामुळे जर तुम्हाला मुलांना लाल भोपळा खाऊ घालायचा असेल तर अशा पद्धतीने नक्की करून बघा, नक्की मुलं खातील. कढीपत्ता, कोथिंबीर, जिरं या गोष्टी उपवासाला मी खात नाही, त्यामुळे मी त्या डोस्यामध्ये घातल्या नाहीयेत. पण तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं खात असाल तर या सगळ्या वाटणामध्येच घालायच्या, त्यांनी डोशाला खूप छान चव येते. तर इथे आपला एक डोसा झालेला आहे आणि दुसरा डोसा मी इथे काढून घेतेय आणि त्यासाठी मी शेंगदाणा तेलाचा वापर करतेय. तुम्हाला जर तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तूप वापरलं तरी चालणार आहे. हे बघा, खूप छान दिसतो तो, दिसायलाच एवढा छान दिसतो ना, तो खायला तो खूपच छान लागतो. तर आता अशा प्रकारे आपले दोन्ही डोसे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही लाल भोपळ्याची डोशाची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि नक्की करून बघा. परत भेटूया लवकरच.